कारण राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा अडचणीत आलेले आहेत. गुरुवारपासून बांगलादेशकडून कांदा आयातीवरती दहा टक्के शुल्क आकारणी लागू करण्यात आली. तर गेल्या वर्षी सहा नोव्हेंबरला हटवलेलं कांद्यावरील दहा टक्के आयात शुल्क आजपासून पुन्हा लागू करण्यात आलं. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला. राज्यातील कांद्याची सर्वात जास्त निर्यात बांगलादेशात होते. बांगलादेश सरकारच्या निर्णयामुळे कांदा निर्यातीमध्ये घट होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच आता कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा एकदा अडचणीत सापडण्याची शक्यता नाकारता येत नाही. बांगलादेशकडून कांदा आयातीवर दहा टक्क्यांचं शुल्क आहे.
बांगलादेशमध्ये कांदा आयात होण्यावर दहा टक्के शुल्क आकारण्यास सुरुवात केली आहे. भारत सरकारने कांद्यावर जे वीस टक्के निर्यात शुल्क लागू करून ठेवलेलं आहे, त्यामुळे भारतातील कांदा जास्तीत जास्त निर्यात होण्यासाठी अडथळा येत आहे. कांद्याच्या दर घसरणीमुळं शेतकऱ्यांचं प्रतिदिवशी करोड रुपयाचं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांकडून कांदा उत्पादक संघटनेकडून राज्यव्यापी मोठं आंदोलन केलं जाईल, याची दखल, याची नोंद केंद्र सरकारने घ्यावी, असा इशारा महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून देण्यात येत आहे.